रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण थोडक्या वेळेमध्ये बघणार आहोत संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा दोन हजार चोवीस सालचा. या पालखी सोहळे वेळापत्रक आज आपण बघणार आहोत. तर अठ्ठावीस जून रोजी संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं देहू या क्षेत्रामधून प्रस्थान होणार आहे आणि पहिला मुक्काम इनामदारवाडा या ठिकाणी देहूमध्ये असणार आहे. आणि पुढे एकोणतीस जून रोजी जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी आपली या ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये मुक्कामी असणार आहे. तीस जूनला पुण्यामध्ये निवडुंग विठ्ठल मंदिर, श्री निवडुंग विठ्ठल मंदिर या ठिकाणी पालखीचा मुक्काम असणार आहे तीस जून आणि एक जुलैला. पुढे दोन जुलैला पालखी पुण्यावरून लोणी काळभोरकडे जाणार आहे आणि मुक्काम काळ लोणी काळभोर या ठिकाणी असणार आहे. तीन जुलैला माऊली जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी यवत या ठिकाणी भैरवनाथ मंदिरामध्ये पालखीचा काय मुक्काम असणार आहे. चार जुलैला वरवंड या ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये पालखीचा मुक्काम असणार आहे. पाच जुलैला उडवडी उडवडी या ठिकाणी पालखीचा मुक्काम असणार आहे. आणि सहा जुलैला बारामती या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. शारदा विद्यालय या ठिकाणी मुक्काम असतो. सात जुलैला संसर या गावामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. आणि आठ जुलैला पहिलं उभं रिंगण होणार आहे, ते बी अंथुर्णे या गावामध्ये पालखीचा त्या दिवशी मुक्काम असणार आहे. नऊ जुलैला पालखी निमगाव केतकी या ठिकाणी असणार आहे, त्या ठिकाणी मुक्कामी राहणार आहे. दहा जुलैला दुसरं रिंगण होणार आहे इंदापूर इंदापूर या गावामध्ये गोल रिंगण असणार आहे, त्या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असणार आहे. अकरा जुलैला सराटी सराटी या ठिकाणी पालखी मुक्कामी असणार आहे. बारा जुलैला पालखी नीरा नदीचं स्नान करून अकलूज माने विद्यालय या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असणार आहे, त्या ठिकाणी गोल रिंगण देखील होणार आहे. पुढे तेरा जुलैला माळीनगर या ठिकाणी उभं रिंगण होईल आणि बोरगाव या ठिकाणी पालखी तळावर जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी तळावर मुक्काम असेल. चौदा जुलैला पेराची कुरोली गायरान या ठिकाणी मुक्काम असणार आहे, पेराची कुरोली या ठिकाणी. पंधरा जुलैला वाखरी या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. बाजीरावची विहीर या ठिकाणी रिंगण असणार आहे, उभं रिंगण. सोळा जुलैला पालखी पंढरपूर या ठिकाणी मुक्कामी जाईल आणि सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे, जिची आपण आतुरतेने वाट बघतोय. अशा पद्धतीनं संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी श्री क्षेत्र देहू ते पंढरपूर प्रस्थान पालखीचा आपण वेळापत्रक बघितलेलं आहे. जर कोणाला या पालखीचा आनंद घ्यायचा असेल, सहभागी व्हायचा असेल तर अवश्य हा व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा, कळवा आणि त्यांनाही संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद. रामकृष्ण.